आजच्या भागामध्ये आपण एपिटॅक्सिस म्हणजेच नाकातून रक्त येणं हे पाहणार आहोत. ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. अँटेरियर एपिटॅक्सिस म्हणजेच नाकाच्या किसेलबॅक प्लेक्सेस नावाच्या भागातून रक्त येतं आणि हा प्रकार सामान्य असून सहजपणे कंट्रोलमध्ये आणता. दुसरा प्रकार म्हणजे पोस्टेरियर एपिटॅक्सिस म्हणजेच नाकाच्या मागील भागातून मोठ्या रक्तवाहिनीमधून रक्त येणं आणि हा प्रकार कमी असून हा गंभीर असतो आणि तत्पर आपल्याला वैद्यकीय मदत हवी. एपिटॅक्सिसची कारणं काय असतात? तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिलं कारण पर्यावरणीय कारणे. त्याच्यामध्ये वातावरण म्हणजे थंड वातावरण किंवा कोरडं हवामान यामुळे आपल्या नाकातील त्वचा ही कोरडी होते आणि ती फुटू किंवा हीटरचा दीर्घकाळ वापर केल्यामुळे सुद्धा नाकातील आतील त्वचा म्हणजे श्लेमकला ही कोरडी.
एसीचा
महत्वाचं कारण म्हणजे संसर्ग, सर्दी किंवा ॲलर्जी किंवा सायनुसायटिसमुळे नाकातील आतील रक्तवाहिन्यांवरती ताण येतो आणि त्या फुटू. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे वारंवार नाक खाजविणे किंवा शिंकताना दबाव वाढणे यामुळे सुद्धा रक्तस्राव वाढतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आघात. जर एखाद्या गोष्टीमुळे मार लागला किंवा आघात झाला तरी सुद्धा नाकातून रक्तस्राव होतो किंवा एखादी शस्त्रक्रिया झाली असेल तरी सुद्धा नाकातून रक्त येतं आणि लहान मुलांना नाकात बोटे घालायची सवय असते आणि म्हणून सुद्धा रक्तस्राव. आणि चौथं कारण म्हणजे रक्तसंबंधित आजार. जर शरीरामध्ये प्लेटलेट्स कमी असतील किंवा रक्त पातळ होण्याच्या गोळ्या जर वापरत आणि जर तुम्हाला हिमोफिलिया किंवा लिव्हरचे आजार किंवा व्हिटॅमिन के ची कमतरता असेल तरी सुद्धा रक्तस्राव. नंबर 5 म्हणजे उच्च रक्तदाब. उच्च रक्तदाबामुळे नाकातील ज्या रक्तवाहिन्या असतात त्या फुटतात आणि त्यातून रक्तप्रवाह. नंबर 6 म्हणजे इतर कारणे, जसे नाकामध्ये एखादं पॉलिप्स किंवा ट्युमर किंवा जर आपण नेझल स्प्रे जास्त वापरत असू तरी सुद्धा किंवा हार्मोनल चेंजेसमुळे सुद्धा नाकातून रक्त. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे धूम्रपान आणि अल्कोहोल याचा अतिवापर यामुळे सुद्धा रक्तस्राव होतो.